चालू करा.
ज्या सम्राट अशोकानं बौद्ध धम्माचा उदय आणि प्रसार प्रचार केला, त्याच सम्राट अशोकाचं हे एक बौद्ध लेणी आहे, बौद्ध स्तूप आहे.
पुढे जाऊया परत आपण. चला, काय चला
त्या 84,000तली एक लेणी आहे. 2000 वर्षापूर्वी कराड आगाशिव ही लेणी आहे आणि या लेणीचं पावित्र्य बौद्ध समाजाकडून सुद्धा होत नाही, कारण बौद्ध समाज हा झोपलेला आहे.
ताई, चला. हो ताई, चला. घ्या सर.
चला.
प्रत्येक लेणी संवर्धनाचेच फक्त पदाधिकारी येऊन भेट इथं आल्याच्या नंतर आपण पाहिलं असेल की सम्राट अशोकानं जी लेणी कोरली होती तिथं 2000 वर्षापूर्वी देव नावाची कुठली मूर्ती नव्हती आणि आता इथं ही विठ्ठल आणि रुक्माई आणून ठेवली आहे.
ताई, चला लवकर बाहेर या. नाही, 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 ताई.
ही बौद्ध समाजामध्ये पसरलेली एक शोकांतिका आहे. आपल्या समाजाला जो झोपलाय तो खरोखरच झोपलाय आणि जो जागी आहे ते चार लोक इथे येऊन भेट देतात. मला असं वाटतं की बौद्ध जर म्हणून घ्यायचं असेल तर प्रत्येक बौद्ध समाजानं इथं येऊन भेट दिली पाहिजे, आपला इतिहास सांगितला पाहिजे.
चला हो ताई. कार्यक्रम घ्यायचे आपल्याला.
आपण आपला इतिहास सांगत नाही म्हणून हे असे कृत्य हिंदू वर्णीयांकडून, हिंदू समाजाकडून आणि मनुवादी लोकांकडून होत आहे.
आयोजक आपण, चला.
एक पोट भरण्याचं साधन म्हणजे लेणीला पाहिलं जातं. आपला इतिहास आहे तो आपल्याला जतन करून ठेवायचा आहे. बौद्ध संस्कृती आहे ती आपल्याला जपायची आहे. पण इथं जरी आपण तर संस्कृती मानतो, सांगतो, पण इथं ती जोपासली जात नाही, कारण हे कृत्य एकदम हीन दर्जाचं कृत्य त्या समाजाकडून केलेलं आहे. ह्याच्यामध्ये बौद्ध समाजाचं फार मोठं नुकसान आहे असं मला वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय. मी केंद्रीय.